अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वागत आहे तुमचं जय सद्गुरू या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण श्री गुरुचरित्र अध्याय एकोणचाळीसावा त्यामधील भाग दुसरा पठण करणार आहोत. तर आजचा व्हिडिओ तुम्ही नक्की शेवटपर्यंत ऐका आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ. श्री गणेशाय नमः. आषाढ पौष चैत्र मासी अस्तगंत शूर चुक्रे गुरु शुक्रेशी चंद्रबळ नसते दिवसी करू नये प्रारंभ. या व्यतिरिक्त आणिक मासी बरवे पाहोनिया दिवसी प्रारंभ करावा उपवासी शुचिर्भूत होऊनी. भानुर्भव भौमवारेसी आतळू नये अश्वत्थासी भृगुवारी संक्रांती दिवसी स्पर्शू नये परियेसा. संधी रात्री रिक्ता तिथी पूर्व पर्वनिसी व्यतिपाती दुर्दिनादी वैद्रती अपहारान्य समयी स्पर्शू नये. अनंत द्यूत कर्म भेशी निंदा पाखांड वर्जेशी प्रातमौनी होऊनी हर्षी आरंभावे परियेसा. सचैल स्नान करुनी निर्मळ वस्त्र नेसोनी वृक्षाखाली जावोनी गोमयलित करावे. स्वस्तिकादी शंखपद्येशी घालावी रंगमाळा परियेसी पंचवर्ण चूर्णेसी भरावे ते ते पद्यात. मागुती स्नान करोनी श्वेतवस्त्र नेसोनी गंगा यमुना कलश दोनी आणोनी ठेवणे पद्म्यावरी. पूजा करावी कलशासी पुण्याह वाचन कर्मेसी संकल्पावे विधीसी कामार्थ आपुले उच्चारावे. मग कलश घेऊनी सात वेळा उदक आणोनी स्नपन करावे जाणोनी अश्वत्थ वृक्षासी अवधारा. पुनरपि करोनिया स्नान मग करावे वृक्षपूजन पुरुषसूक्त म्हणून पूजा करावी षोडशोपचारे. मनी ध्यावी विष्णुमूर्ती अष्टभुजा आहे ती ख्याती शंखचक्र गरदहस्ती अभयहस्ते असे जाना. खडग खेटक एके करी धनुष्यबाण सविस्तारी अष्टभुजी येणे परी ध्यावा विष्णू नारायण. पितांबर पांघरून सदा लक्ष्मी सन्निधान ऐसी मूर्ती धावून पूजा करणे वृक्षासी. त्रिमूर्तीचे असे स्थान शिवशक्ती विने नाही जाण समस्ता ते आवाह नोन षोडशोपचारे पूजावे.
वस्त्रे अथवा सुतेसी वेष्टावे तया वृक्षासी पुनरपि संकल्पेसी प्रदक्षिणा कराव्या. मानसावाचा कर्मणेसी भक्तिपूर्वक भावेसी प्रदक्षिणा कराव्या हर्षी पुरुषसूक्त म्हणत देखा. अथवा सहस्त्रनामेसी कराव्या प्रदक्षिणा हर्षी अथवा कराव्या मौनेसी त्याचे फळ अमित असे. चाले जैसी स्त्री गर्भिणी उदक कुंभ घेऊनी तैसे मंद गतीनी प्रदक्षिणा कराव्या शुद्ध भावे. पदोपदी अश्वमेध पुण्यजोडे फळप्रद प्रदक्षिणा समाप्त मध्य नमस्कार करावा. ब्रह्म इत्यादी पापासी प्रायश्चित्त नाही परियेसी प्रदक्षिणा द्विलक्षासी ब्रह्महत्या पाप जाय. त्रिमूर्ती वसती जया स्थानी फल काय सांगू प्रदक्षिणी समस्त पापा होय धुनी गुरुतल्पादी पाप जाय. नाना व्याधी हरती दोष प्रदक्षिणा करिता होय सुरस कोटी ऋण असे जास परिहरत परियेसा. जन्म मृत्यू जरा जाती समा संसार भयनाश होती ग्रह दोष बांधो न शकती सहस्त्र प्रदक्षिणा केलिया. पुत्रकाम्य असे जासी त्याते फल होय भरवसी मनोवाक्य कर्मेसी एकोभावे करावे. चतुर्विध पुरुषार्थ देता होय तो अश्वत्थ पुत्रकाम्य होय त्वरित न करा अनुमान ऋषी हो. शनिवारी वृक्ष धरोनी जपावे मृत्युंजय मंत्रानी काळमृत्यू जिंकोनी राहती नर अवधारा. त्यासी अपमृत्यू न बांधती पूर्णायुषी होती निश्चिती शनिग्रह न पीडिती पार्थावे अश्वत्थासी. शनी नाम घेओनी उच्चारावे आपुले जिवेनी ब्रह्मू पिंगळ म्हणोनी कोणस्थ कृष्ण म्हणावे. अतंक यम महारौद्री मंद शनेश्वर सौरी जप करावा येणे परी शनी पीडा न होय. ऐसे दृढ करोनी मना अश्वत्थ सेविता होय कामना पुत्रकाम्य तक्षणा होय निरुंते अवधारा. अमावस्या गुरुवारेसी अश्वत्थ छाया जळेसी स्नान करिता नरासी ब्रह्महत्या पाप जाय. अश्वत्थळी ब्राह्मणासी अन्न देता एकासी कोटी ब्राह्मणा परियेसी भोजन दिले फळ असे. अश्वत्थाळी बैसोन एकदा मंत्र जपता क्षण फळे होतील अनेक गुण वेदपठन केलियाचे. नर एखादा अश्वत्थाशी स्थापना करी भक्तीसी आपुले पित्र बेचाळीसी स्वर्गी स्थापी परियेसा.
छेदिता अश्वत्थ वृक्षासी महापाप परियेसी पितृसहित नरकासी जाय देखा तो नर. अश्वत्थाळी बैसोन होम करिता महायज्ञ अक्षय सुकृत असे जाण पुत्र काम्य त्वरित होय. ऐसा अश्वत्थ महिमा नारदा प्रती सांगे ब्रह्मा म्हणोनी ऐकती ऋषी स्तोमा तया नारदा पासुनी. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.